हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण चहा कसा बनवायचा ते बघूयात. इथे छोटं पातेलं घेतलेलं आहे चहाचं. एक कप पाणी टाकायचं मध्ये. तर याच्यामध्ये आता आपण दोन चमचे आपण इथे साखर टाकायची या चमच्याने. तीन चमचे आपण साखर टाकून घेतलेली आहे. माझ्याकडे हा एक चमचा आहे पत्तीमध्ये, तर अर्धा चमचा पत्ती टाकून घ्यायची. तर याला थोडा आता उकळून घ्यायचे आपण. तर इथे चहा उकळला की आपण याच्यामध्ये गवती चहा टाकून घ्यायचा आहे असा कापून. गवती चहाने छान असा आपला चहाला चांगला स्वाद येतो आणि गवतीचा चहा ही औषधी पण वनस्पती आहे. तर हे याच्याने आपल्या हाडीताप याच्याने बरा होतो. तर इथे मी आता गवती चहा टाकून घेतलेला आहे. आपला चहा उकळलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं आहे. तर चला आपण आता दूध टाकून घेऊ. इथे मी अर्धा कप दूध टाकून घेतलेलं आहे. तर दूध टाकल्यानंतर याला थोडं उकळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता की ते चा छान आपला असा चहा झालेला आहे. इथे मी तीन चमचे साखर आणि एक चमचा पत्ती असं टाकून घेतलेलं आहे. चहाचे पानं टाकले असल्यामुळे याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये सगळं मिक्स व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे ते दोन तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे किती छान आपला असा चहा तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता असा आपला एक कप चहा असा छान तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा चहा तुम्ही पण करून बघा. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.